सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद. माझ्यावरती जा माझ्या गाववाल्यांनी कंप्लेंट केली. मी कंप्लेंट म्हणजे ठाण्यामध्ये रिपोर्ट दिला माझ्या नावाचा. त्या रोजी माझ्या गावाचे राज्यकर्ते जे होते त्यांची ओळख असते ठाण्यासोबत, ठाण्यातल्या बीट जमदारसोबत. त्यांनी सांगून मला मारायला लावलं त्यांनी बाजीरावनी. हालाकी मी काही गुन्हा केला नाही, आजपर्यंत माझ्याकडून कुठलं पाप घडलेलं नाही. यांनी मला मार खाऊ घातला तिथं. त्याच रोजी शपथ खातली खाल्ली मी की जे हात माझ्यावर उठले ते हात मला सलूट मारतील म्हणून. असा कारनामा करून टाकला. बार बार जन्म नाही घ्यायचा या धर्तीवरती, काही सत्कर्म करून जायचे या धर्तीवरती. त्यांना आले कुकडं आणि गेले कुकडं, या बकऱ्यावाणीच आहे. त्यांना माहिती नाही केव्हा कापणार म्हणून आपल्याला. तसं तुमचं होणार आहे. जरा शांततेनं जीवन जगावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.